तारदाळमधील जागृत देवस्थान श्री नागनाथ मंदिर येथे नवरात्र उत्सवानिमित्त सामूहिक महाआरतीचं नियोजन. तारदाळ गावचे जागृत देवस्थान श्री नागनाथ मंदिर येथे समस्त नाभिक समाजाच्या वतीनं सामूहिक आरतीचं नियोजन करण्यात आलं होतं. आरतीचे मानकरी तारदाळ गावचे प्रसिद्ध उद्योजक श्री विजय जाधव यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. त्याचबरोबर नवरात्र उत्सवामध्ये दररोज वेगवेगळ्या पद्धतीच्या फळांची सुंदर आरास व पूजा मांडण्यात आली होती. यावेळी तारदाळ खोतवाडी सामूहिक नाभिक समाज व गावातील मान्यवरांच्या हस्ते पूजा व आरती करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी संपूर्ण नाभिक समाजाच्या वतीनं सामूहिक आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या अनुषंगाने सर्व नाभिक समाज तारदाळ व खोतवाडीचे जागृत देवस्थान श्री नागनाथ मंदिर येथे जमा होऊन सामूहिक महाआरती करण्यात आली. सदर सामूहिक आरती कार्यक्रमास गावातील राजकीय, सामाजिक व नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती. सदरच्या धार्मिक उपक्रमास शिवरुद्र स्वामी अजितदादा वाडेकर महाराज यांचे व विकास गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. सदरच्या धार्मिक उपक्रमाचे नियोजन समाजाचे आजी माजी सर्व पदाधिकारी व गावातील मान्यवर मंडळी तसेच सर्व ग्रामस्थांनी केलं होतं.